अ, उद्या दोडामार्ग येथे हिंदू सकल समाजाचा मोर्चा आहे. खरं तर पंधरा वीस दिवसापूर्वी दोडामार्गमधील हिंदू अ, जे अ, हिंदू रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना वीस दिवस झाले ते अटक आहे. खरं तर निवडणुकीच्या आधी हिंदूंचं सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असं सांगत होते. खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा वारंवार समाजातल्या हिंदू समाजातल्या तरुणांना अ, उचकावत आहेत. खरं तर उचकावत असताना त्यांच्या पाठीशी राहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आज त्यांनी उचकावल्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी या तरुणांनी दोडामार्गमधल्या केल्या आहेत आणि आज ते वीस दिवस आतमध्ये आहेत. खरं तर हे सरकार हिंदूंचं आहे म्हणून सांगतायत, परंतु हिंदू लोकांनाच गेले वीस दिवस ते अटक आहेत. त्यामुळे उद्या जो मोर्चा आहे तो खरं तर सरकारच्या विरोधात असला पाहिजे. हे सरकार हिंदू विरोधी आहे म्हणून असला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे हे वीस दिवस अटक असलेले कार्यकर्ते आणि इतर लोकांची नावं आहेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि हे सरकार खरं तर एक एकीकडे सांगायचं हिंदू मतावर हे सरकार आलेलं आहे, परंतु हिंदूंवर अन्याय असेल तर हे सरकार काय कामाचं आहे. त्यामुळे उद्या या मोर्चाला आमचा खरं तर मोर्चा सरकारच्या विरोधात असला पाहिजे, हिंदू भूमिका असलेल्या सरकारच्या विरोधात असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.